नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे आवळ्याचे लोणचे. तर हे पौष्टिक पण राहणार आणि केसासाठी, त्वचेसाठी खरंच खूप चांगले आहेत. तर आता चला आता सुरुवात करूया. सगळ्यात मी आवळे हे स्वच्छ धुवून घेणार आहे. पाणी गा टाकून एक ते दोन पाण्यानं स्वच्छ छान मस्त धुवून घ्यायचे. शरीरासाठी, चेहऱ्यासाठी, ॲसिडिटीसाठी हे लोणचे असो किंवा आवळा खाणे खरंच खूप चांगले असते. तर माझे आता आवळे हे व्यवस्थित धुवून झाले आणि मी गरम करण्यासाठी पाणी पण आधीच ठेवलेलं होतं. आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर सगळे आवळे मी आता ठेवणार आहे वाफवण्यासाठी. आपल्याला हे सात ते आठ मिनिटे छान वाफवून घ्यायचे आहेत. लगेच वाफवल्या जातात, जास्त वेळ पण नाही लागत. तुम्ही बघा कलर चेंज झाला आहे आणि किती मस्त मऊ असे झालेत ते. आणि थंड झाल्यावर बघा किती छान अशा आपोआप ते फुलल्यासारखे असे झालेत आणि त्याच्या फाका मस्त निघत आहेत. तसंच रिषभ पण आता झोपेतून उठल्यावर तुम्हाला माहितीच आहे की मदत करतो म्हणून थोडाफार. तसंच मी काही हे मसाले घेतलेत भाजण्यासाठी. सोप, मौरी, जिरं, धने घेतले, चार ते पाच मिरे घेतले. हे सगळं आता मी भाजून घेणार आहे. सगळं मी एक एक चम्मच घेतलेला आहे आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामधून मी बारीक करून घेणार आहे. तसंच मी आता तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलं आहे. आपल्याला तेल गरम करून थंड करून घ्यायचं आहे. तसंच तेल माझं गरम करून थंड करून झालं. जे मिक्सरमधून काढलेले मसाले आहेत ते तीन चम्मच मी आता टाकले त्या तेलामध्ये. तसंच दोन चम्मच मी लाल तिखट घातलं आहे आणि दोन चम्मच मी हळद घातलेली आहे. तसंच आता हळद घातल्यानंतर नमक घालणार आहे तीन चम्मच. नमक हळद थोडंसं जास्त प्रमाणात घातलं तर आवळा छान मुरतो आणि हे लोणचं खूप दिवसापर्यंत टिकते. मी यामध्ये हिंग घालायला विसरले, मी नंतर घातला आहे. तर तसंच तुम्ही हिंग पण त्यामध्ये घालायचा. आणि छान हे आपण आवळ्याच्या ज्या फाका करून ठेवल्यात ते त्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बंद डब्यामध्ये किंवा काचेच्या भरणीमध्ये हे भरून ठेवायचं आणि संध्याकाळच्या वेळेला रोज हलवायचं. म्हणजे हलवल्याने काय होतं, ते सगळीकडे परत मसाला लागतो आणि लोणचं छान मुरतं आणि चव त्याची खूप मस्त वाढते. जर लवकर तुम्हाला वाटत असेल तर ते हलवत राहायचं रोज संध्याकाळच्या वेळेला फक्त. तर ह्या सगळ्या टिप्स ज्या आहेत त्या लक्षात ठेवून तुम्ही लोणचं बनवा, खरंच तुम्हा सर्वांना खूप आवडेल. आणि मी पण आता मस्त भरणीमध्ये भरून ठेवलं आहे. पुन्हा भेटूया नवीन अशाच रेसिपीबरोबर. बाय.